नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपल्या शरीरामधलं जर व्हिटॅमिन कमी झालं तर आपल्याला कुठकुठले त्रास होतो आणि जर व्हिटॅमिन कमी झालं आणि ते जर आपल्याला वाढवायचं असेल तर त्याच्यासाठी कुठकुठले फळभाज्या आपण खाल्ल्या पाहिजे याच्या संदर्भातली आजची माहिती आहे. मंडळी, व्हिटॅमिन बी म्हणजे की बारा, ज्याला कोमिमिलना असे म्हटलं जातं, हा एक आवश्यक पोषक तत्व आहे जे आपल्या नर्वस सिस्टमला चांगलं ठेवण्यासाठी तसंच ब्ल ब्लड सेल्स तयार करण्यासाठी फायदेशीर ठरतं. आपलं शरीर स्वतः व्हिटॅमिन तयार करत नाही, म्हणूनच आहारात ह्या स्प्लेटचा समावेश करून तुम्ही व्हिटॅमिनची कमतरता भरून काढू शकता. मंडळी, शरीरात व्हिटॅमिनची कमतरता भासल्यास काही मानसिक आणि शारीरिक लक्षणं दिसून येतात, जसं की हातपायांना मुंग्या येणं, मांसपेशी कमकुवत वाटणं किंवा थकवा, डोकेदुखी, चिडचिड होणं, डिप्रेशन, श्वास घ्यायला त्रास होणं. बी कमतरतेमुळे मानसिक समस्याही उद्भवतात, ज्यामुळे शरीरातील ऊर्जेचे स्तर कमी होतात आणि मेंदूत रासायनिक संतुलन बिघडतं. मंडळी, आयुर्वेदात ह्या व्हिटॅमिनची कमतरता पूर्ण करण्यासाठी देशी हर्बलचं सेवन करण्याचा सल्ला दिला आहे. मंडळी, आयुर्वेदिक एक्सपर्टच्या आणि योग सुरूबाबा म्हणजे की गुरु रामदेव बाबा यांनी शरीरातील व्हिटॅमिन बीची कमतरता दूर करण्यासाठी मोरिंगाच्या पानाचं सेवन करण्याचा सल्ला दिला आहे. मंडळी, मोरिंगाचं पानं नसांची कमजोरी दूर करतात आणि शरीर healthy ठेवतात. आयुर्वेदानुसार मोरिंगा एक अत्यंत शक्तिशाली औषध वनस्पती आहे. शरीराला संतुलित आणि ऊर्जावान ठेवण्यासाठी एक सर्व गुण संपन्न आहार आहे. मंडळी, आयुर्वेदात मोरिंगा शरीराला बी म्हणजे की बाराची कमतरता दूर करण्यासाठी आवश्यक मानला जातो. मंडळी, या पानामध्ये iron, calcium, potassium, B complex अशी तत्व असतात जी रक्त तयार करण्यास मदत करतात. मंडळी, रोज या पानाचं सेवन केल्याने ऊर्जा येते आणि मांसपेशी शक्ती वाढण्यास मदत होते. मोरिंगा पचनशक्ती दुरुस्त करतो, ज्यामुळे शरीरातील पोषक तत्व सहज पचतात. मोरिंगा वात, पित्त, कफ हे तीन दोष संतुलित करण्यासाठी उत्तम मानलं जातं. यामुळे शरीरातील विषारी तत्व बाहेर निघण्यास मदत होते. सकाळी रिकामे पोटी एक चमचा मोरिंगा पावडर कोमट पाण्यात किंवा मधात घालून प्या. आयुर्वेदात आणि आधुनिक विज्ञानात मानते की मोरिंगा किंवा शेवग्याची पानं मेंदूसाठी एक नॅचरल टॉनिक आहेत, ज्यामुळे एकाग्रता आणि मानसिक संतुलन वाढते. मोरिंगाच्या पानामध्ये कॅरेसिटीन आणि क्लोरोजेनिक ॲसिड असतं, ते न्यूरॉन डॅमेजपासूनही वाचवतात. ही पानं डोपामाइन आणि सेरोटोनिन सारख्या हार्मोनचा स्तर वाढवतात, ज्यामुळे मूड चांगला होतो आणि डिप्रेशन येत नाही. तर मंडळी, ही होती या मोरिंगा पानाची आपल्या व्हिटॅमिनसाठी फायदे देणारी माहिती. मंडळी, माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. मंडळी, ही माहिती आपण ऑनलाईन घेतलेली आहे, त्यामुळे एकदा डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. धन्यवाद.